संघर्षाची ज्योत. एका छोट्या गावात सुमन नावाची एक स्त्री राहत होती. तिचं आयुष्य साधं पण कठीण होतं. नवरा शेतमजूर आणि दोन लहान मुलं. घर चालवणं म्हणजे रोजचं युद्धच होतं तिच्यासाठी. पण तरीही तिच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं. सकाळी 4 वाजता उठून ती चूल पेटवायची, पाणी आणायचं, मुलांना तयार करायचं आणि मग शेतावर जायचं. उन्हातान्हात काम करून ती घरी यायची, पण तक्रार एकही शब्दाची नाही. गावातले लोक म्हणायचे, सुमन म्हणजे देवाने दिलेली शक्तीचं मूर्त रूप. एक दिवस तिच्या नवऱ्याला अपघात झाला. काम बंद, उत्पन्न बंद, घर चालवणं अशक्य झालं. सुमन काही दिवस रडली, पण मग ठरवलं, आता थांबायचं नाही. तिनं गावातील महिलांना एकत्र केलं आणि स्वयंसहाय्यक गट सुरू केला. सुरुवातीला लोक हसले, या बायका काय करणार? पण सुमननं हार मानली नाही. त्या गटानं सुरुवात केली पापड, लोणचं, मसाले तयार करण्याची. हळूहळू व्यवसाय वाढला. आज त्या गटात 30 बायका आहेत. प्रत्येक बाईच्या हातात स्वतःच्या कष्टाने मिळवलेला पैसा आहे, आत्मसन्मान आहे. सुमनला आता लोक सुमनताई म्हणतात. ती म्हणते, स्त्री म्हणजे फक्त घराची जबाबदारी नाही, ती एक शक्ती आहे जी संकटातही दीपासारखी पेटते. शिकवण: स्त्री ही केवळ सहनशील नाही, ती निर्माण करणारी, जपणारी आणि परिस्थिती बदलणारी शक्ती आहे. संकट आलीच तरीही ती स्वतः विश्व पुन्हा उभारते. तर कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा. थोडं तब्येत ठीक नव्हती, गळा बसलेला आहे, त्यामुळं आवाज नीट येत नसेल तर माफी असावी. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.